नमस्कार, कसं आहे सगळे? तर मस्त मजेत असाल. तर आज माझे मम्मी पप्पा घरी येत आहेत फर्स्ट टाईम. म्हणजे पप्पा माझे मागच्या वेळी दिवाळीमध्ये आणायला न्यायला आले होते, फक्त एक तासभरच थांबले होते. म्हणजे 1 वाजता आले आणि 2 वाजता तर गेले लगेच जेवून.
मला नाही आला, मला नाही आला.
आणि हां, <laughs> तर अनया खूप खुश आहे, कारण तिचा म्हणजे माझ्या मम्मी पप्पावर जास्त जीव आहे. तर मग ती सकाळपासून कधी येणार आहेत, कधी येणार आहेत, तर आज फायनली ते येत आहेत. मग <clears throat> mummy पण इथं आल्यापासून पहिल्यांदाच येत आहे. तर बघू म्हटलं आहेत, आज येऊन उद्या सकाळी लगेच रिटर्न जाणार आहे. तर त्याचीच आता मी आमचं जेवण वगैरे झालं आणि अनया पण मला हेल्प करत आहे आईबाबासाठी जेवण बनवायला. हा ना पिल्या? लसूण उडला की बाळा सगळा.
कुठे खाली पडलं?
तर आता आमचं जेवण वगैरे झालं, तर मी आता त्यांच्यासाठी जेवण बनवते, कारण एक तास दीड तासात ते येऊन जाते. तर चला मग बघू. अनया अनया किती खुश आहे बघा, मला हेल्प करत आहे आज. आज झोपलेली पण नाही आहे, रोज दुपारी झोपते, तर आज झोपलेली पण नाही. आई बाबा येणार आहेत म्हणून.
आज मी ना कसाटा बनवले, कसाटा.
कसाटा?
हा, कसाटा गोल गोल चपाती होते ना, बरोबर कसाटा बनवले गोल गोल.
ठीक आहे, चला मग तयार करू, जेवण बनवते मी, ते येतच असतील आता.
पण अरे कधी ना मम्मा? हा. बाबा, बाबा कधी येणार?
येणार आहे, येणार आहे, येणार आहे, येणार आहे.
<laughs>
हं?
जायचं मला.
कुठे जायचं तुला?
बाबा का.
या लागले बाबा, या लागले. फायनली मम्मी पप्पा आले. तर बघू शकता तुम्ही, एक आई आणि तिचे बाबा, म्हणजे आई बाबा आपले लेकीच्या घरी कधीच खाली हात येत नाहीत. नको नको म्हटलं ना भरभरून घेऊन येतात. तर असंच काहीसं आम्ही अनयाला मी चॉकलेट वगैरे देत नाही, तर माझे पप्पा तिचे इतके लाड करतात, तिच्यासाठी भरपूर सारे चॉकलेट्स वगैरे घेऊन आलेले जे तिने सांगितले होते. मग म्हटली मला बाबा पार्कमध्ये जायचं आहे, तर पप्पांना घेऊन ती पार्कमध्ये गेली, तिला खेळायचं होतं त्यासाठी. लई जास्त खुश होती, म्हणजे तिचा जीव इतका आहे माझ्या मम्मी पप्पांवर. माझे मम्मी पप्पा पण माझ्यापेक्षा तिला जास्त जीव लावतात. मग माझी फ्रेंड म्हटली की मम्मी पप्पांना घरी घेऊन ये, कारण आम्ही एकाच गावचे आहे, कोल्हापूरचेच दोघी पण, जवळपासच राहतो, पण आमची ओळख इकडेच झाली. मग मम्मी पप्पा आम्ही घरी गेलो, मस्त गप्पा वगैरे केल्या, ओळख वगैरे काढली आणि आमची खूप जवळची ओळख निघाली, माहीत पण नव्हतं. तिचं आजोळ हे माझ्या म्हणजे माहेराजवळच आहे, अशी आमची ओळख आहे.
तर गप्पा वगैरे खूप छान रंगला मस्त, म्हणजे असं वाटतच नव्हतं की आम्ही सगळे पहिल्यांदाच भेटायला लागलो आहे. मग तिला म्हटलं चल आमच्यासोबत घरी जेवण करायला. मग तिला पण आम्ही घरी घेऊन आलो. मग आम्ही सगळे मम्मी, मी आणि तिने मिळून स्वयंपाक वगैरे केला. मी काहीच नाही केलं, मला मम्मीच्या हातचं खाऊ वाटत होतं, त्यामुळे मम्मीलाच वगैरे करायला लावलं. मग इकडे मम्मीने जे खायला वगैरे आणलेलं तेच सगळे मिळून खात होते. <clears throat> तिने तर मम्मी पप्पांचा जायचा पण दिवस आला. बस एक दिवसही पूर्ण राहिले नाहीत. मग मम्मी पप्पा जाताना अनया खूप रडेल म्हणून अनयाला तिचे पप्पा बाहेर घेऊन गेले, कारण ती खूप रडते इतकं, म्हणजे स्वतःला खूप त्रास करून घेते मम्मी पप्पा जाताना. त्यामुळे आम्ही तिला बाहेर घालवलं होतं. मम्मीला जास्त वाईट वाटत होतं, कारण आले आणि लगेच जात होती, त्यामुळे एक दिवस पण ते पूर्ण नाही राहिले. म्हणजे शनिवारी 4-5 वाजता आले आणि रविवारी तर 1-2 वाजता तर निघून पण गेले. त्यामुळे जास्त वाईट होतं, इतक्या लांबून एकतर यायचं आणि जायचं लगेच. तर मम्मी घालवताना ही पण आले होते. तर गेले मम्मी पप्पा. इतकी अनया रडू लागली तिला समजल्यावर की आई गेली आहे, खूप रडली त्यासाठी. तर आता बघू आम्ही लवकरच अनयाची एक्झाम झाली ना, आम्ही लवकरच सुट्टी जाऊ.
चल तुला आईकडे नेतो, चल आईकडे नेतो.
तिला इतकं आवडतात ते दोघंजण, कारण अजिबात ओरडत नाहीत, त्यामुळे ती त्यांना जास्त जीव लावते.
आईकडे नेऊ तुला? चल जाऊया.
तर तुम्ही बघितलं अनया नुसतं आई आई करत आहे, कारण जाताना ती भेटू पण शकली नाही, तिला माहीत पण नाही ती कुठे गेले. काल थोड्या वेळासाठी घर गजबजलं होतं. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आमची ही छोटीशी भेट, आले गेले समजलं पण नाही. काळजी घ्या सगळे, धन्यवाद.